तर आत्ताच आंघोळ वगैरे आवरली. आत्ता आता किचनमध्ये जाऊया आणि सगळी सुरुवात. आता आधी सगळे कचरा वगैरे कचरा फरशी सगळं करून मग नाश्ता वगैरे करणार. कारण कॉलेज जाताना हर्षदा वगैरे चहा घेऊन गेले. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला सुरुवात करते कामाला. आता सर्वात पहिले ना कचरा मारून घेते आणि टेबलवर मोठा डबा दिसत असेल तर रात्री घासून ठेवलेला आणि वाळत घातला, पण तो काय वाळला नाही. आता नंतर नेऊन ना तो बाहेरच वाळत घालेन किंवा मग गॅसवरचं रिकामं झाल्यावर तिथे ठेवता येईल. परवाच्या व्हिडिओमध्ये मी कचऱ्याचे जे दोन डस्टबिन आणलेले, एक मोठा आणि एक छोटा, तर तो व्यवस्थित बसेल का नाही वाटत होता छोटा, तर व्यवस्थित म्हणजे ओट्यावर बसतो आहे. कारण वरती काय ते भांड्याचं रॅक आहे, त्यामुळे मला वाटत होतं उघडताना काय म्हणजे प्रॉब्लेम होईल काय, तर नाही, व्यवस्थित बसतो आहे. फक्त फॅनचं वगैरे ते पुसून बघितलेलं नाही, ते बघेन, कारण थोडीशी धूळ वगैरे आता साठलेलीच आहे, ते सगळी स्वच्छता करायलाच पाहिजे. तर हे आता चाललं आहे रोज आणि ते आपण आठवड्यातून महिन्यातून जे करतो ना ते आता करायला चाललेली आहे. जरी आपण संध्याकाळी कचरा वगैरे मारला तरी किती कचरा असतो का, कारण मुलं प्रोजेक्ट करतात, काय करतात, ते कागद म्हणा काही म्हणा सगळं टाकत असतात रात्री. आणि रात्री कसं कचरा मारू नये, त्यामुळे जेवल्यावर तेवढंच पुसून आम्ही घेतो, कचरा मारायचा नसतो. त्यामुळे रात्रीचा कचरा सकाळी असं असतोच, कारण मुलं नंतर अभ्यास वगैरे करत बसतात. आपण जेव्हा कचरा मारतो संध्याकाळचा, संध्याकाळचा बहुतेक हर्षदा मारते, कारण सकाळचा मी मारून घेते, ती कॉलेजला जाते ना. कचरा मारायला सुरुवात करायच्या आधी पसारा सगळा लावून घेतलेला होता साहित्य, कारण पेपर आदल्या दिवशीचा वगैरे बाकीचं सगळं जार वगैरे सगळं नेलं. पण हे आता बेडशीट ना मिस्टर बसलेत तिथलं ते बेडशीट कितीही हे करा तर ते सरकतंच, त्यामुळे ते बसलेले आहेत आणि लावून घेतलं जरी तरी ते सरकतंच बेडशीट. केवढा झाला बघा कचरा, कोणतरी म्हणत असेल पंधरा दिवसातून कचरा मारतात, ही आहे एवढा कचरा निघतो. आता लागलंच काय केलं, फरशी पुसून घेते. एकदा जर राहिलं ना आता मग कचरा पडत राहतो, आपण काहीतरी चिरतो इकडे तिकडे, काहीतरी पीठ मळतो, असं काहीतरी होतं, मुलं इकडे तिकडे करतात आणि मग नंतर एकदा राहिलं ना की मग नको वाटतं. त्यापेक्षा सकाळी सकाळी म्हटलं कचरा आणि फरशी करून घ्यावं. काही वेळेला तसं पण करते, सगळं आवरते आणि मग फरशी पुसते, असंही करते. आता म्हटलं लागलंच फरशी पुसून घेऊया, कारण एक पंधरा वीस मिनटं लागतात, पण आपल्याला कसं वाटतं राहू देत, आपण पुढचं काम आवरूया, बाकीचं आहे काहीतरी. त्यापेक्षा म्हटलं आता फरशी पुसून घेऊया आणि मग नाश्त्याकडे वगैरे ते बघूया म्हटलं. कारण हर्षदा जाताना चहा वगैरे घेऊन गेलेली आहे, डबा कोरडा खाऊ वगैरे काहीतरी घेऊन जाते किंवा मग तिथं काहीतरी खाते, असं करतात. आणि मिस्टरांनी पण चहा एकदा घेऊन झालेला आहे, कारण जे थंडी आहे चहा प्यावा असं वाटतो, पण एकदा चहा प्यायला लागलं की पुन्हा कोणतरी येतं मग नाश्त्याचं बघण्यासाठी होतं. त्यापेक्षा म्हटलं आधी हे कचरा आणि फरशी करूया आणि मगच बाकीच्या कामाला हात लावूया. म्हणजे एकदा कसं ओट्याकडे गेले ना की तिथलं सगळं एकसारखं काम आवरता येईल. तर पूजा वगैरे अजून व्हायची. आमच्यात ना देवपूजा प्रणव करून घेतो. देवारात वगैरे रांगोळी काढायची असते ना तर उंबरठा वगैरे पुजतो ना तेव्हा, किंवा मग नंतर मी नित्यसेवा आपली नेहमीची सेवा करत असते ना तेव्हा मग रांगोळी वगैरे देवासमोर काढून घेते, म्हणजे देवघरासमोर. आणि फरशी वगैरे पुसून झाली, कचरा मारून झाला आणि लगेच पाणी भरून घेतलं. पाणी भरत भरत ना कचरा काढणं किंवा फरशी पुसणं होतं, पण काय होतं एखादं माणूस इथं उभं राहावं लागतं, नाहीतर नेमकं आपण गेलं ना की पाण्याची स्पीड कशी वाढते आणि मग पाणी खाली सगळं ओव्हरफ्लो होतं आणि मग पुसून काढायला डबल काम लागतं. त्यापेक्षा मी ते सगळं आवरलं आणि मग पाणी भरून घेतलं. आता नाश्त्याची तयारी. तर कांदे, मिरची, कोथिंबीर लागले तिथे काढून ठेवले आणि पोहे भिजवून म्हटलं घ्यावे. कांदे वगैरे चिरत बसला, ते काही शेअर केलं नाही. आता कढई ठेवून लागलेच पोहे करून घ्यावे. काही वेळेला सगळी शेंगदाणे खातात, काही वेळेला नाही खात. आता आज सगळीच खाणार आहेत म्हणून शेंगदाणे त्यातच ठेवून त्यातच ना जिरे मोहरी वगैरे त्यातच हे केलं. पुन्हा म्हटलं काढत बसायला नको, कसं एखाद दुसरं कोण खाणार नसेल तर मग ते शेंगदाणे तोडून बाजूला काढावे लागतात. त्यामुळे शेंगदाणे भाजल्यावर जिरे, मोहरी, कांदा, मिरची सगळं व्यवस्थित भाजलं, हळद वगैरे टाकली, मीठ आणि साखर पोह्यातच टाकलेली होती आज. आणि ते सगळं मस्तपैकी हलवून ठेवलं. बारीक गॅसवर थोडा वेळ ठेवलं ना छान पोहे येऊन येतात. आणि म्हटलं तोपर्यंत कोथिंबीर धुवून चिरली. मिस्टर पण इकडे तिकडे करताना दिसत असतील, तर पाणी वगैरे प्यायला लागलं किंवा काहीतरी लागलं तर ते येतात आत. पोहे करून झाले आणि त्यांना दिले. मी पण खाऊन घेतले, म्हणजे मिस्टरांनी आणि मी घेतले. पण चहा काय झालं, अजून प्रणव पण घ्यायचा आहे, मग दोघांनाही ठेवला आहे. पण प्रणव गेला आहे आंघोळीला, पोहे पण खायचा आहे तो. आणि कसं होतं, चहामध्ये दूध घातल्यानंतर पुरुषांना तो जास्त वेळ ठेवून द्यायचा नसतो, त्यामुळे चहाचं म्हटलं आता ठेवला आहे तर चहाचा. आता टॉवेल तो विसरलेला बघा, टॉवेल द्यायला गेले. अशी मुलं असतात की गडबडीत जातात, आधी काहीतरी हे करत बसतात आणि मग अशी गडबड करतात. भांडी पण लावताना दिसत असेल तर थोडी भांडी लावताना शेअर केली, सगळी भांडी लावताना काही शेअर केलेली नाहीत. तर चहा तयार आहे, पण गॅस बंद करून ठेवला आणि तिकडे एका बाजूला कुकरही लावला तेवढ्या वेळात, कारण चहा घ्यायला मी चहा घ्यायची आहे, म्हटलं नंतरच घ्यावा, एकदमच घ्यावा. तर तोपर्यंत ना जे काही भरायचं आहे, मीठ, साखर, चटणी वगैरे जे काही भरायचं आहे, चहापूड भरायची आहे, ते म्हटलं तोपर्यंत डाळ पण भरायची आहे. खरं म्हणजे महिन्याचं शेवट आणि कसं काय तर साखरपूड मीठ काय लागेल तसे काढतो, पण डाळ कसं होतं, होती डाळ शिल्लक, त्यामुळे आणलेली होती तरी भरली नव्हती मी. आता म्हटलं कुकरही लावून झालेलं आहे, चहा घ्यायला अजून अवकाश आहे म्हटलं तोपर्यंत, आणि ह्याची आंघोळ चालली आहे तोपर्यंत म्हटलं हे भरून घ्यावं आणि मग एकदमच म्हटलं दोघांनी चहा घेता येईल, त्यामुळे म्हटलं भरून ठेवूया हे. बाकीची बघा कितीतरी कामं हातावेळी झाली सकाळपासून, मग तो डबा तिथे राहिला आहे, तो तिथेच राहिलेला आहे. असं होतं, आपण एकदा इकडे आत आलो की आतलंच काम करत राहतो आणि बाहेर गेले की मग बाहेरचं काहीतरी लागलं की बाहेरच करत राहतो. आज सगळं बरण्यांमध्ये काढायचं होतं, कारण चटणी, मीठ, साखर, पूड ते सगळं झाले होतं, डाळही झालेली होती, चटणी म्हणजे सगळंच काढायचं होतं. आता म्हटलं काढायचं सगळं आवरूनही, कारण जेवणाच्या आधी तरी काढावंच लागणार म्हटलं. सारखं एक एक डबा घेण्यापेक्षा एकदम भरून घेतलेलं बरं पडतं. काल रात्री भरून ठेवणार होते, काल गुरुवार होता ना, तर आज हा शुक्रवार, म्हणजे शनिवारी येतो हा व्हिडिओ, पण हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे. तर गुरुवारी भरायचं होतं, पण काय झालं, देवळात गेले तिथे जरा वेळ लागला, म्हणजे गुरुवारी रात्री संध्याकाळच्या वेळेला देवळात गेले ना, तर तिथे जरा वेळ झाला. पुन्हा येऊन जेवण जेवण वगैरे म्हणजे असं काही ना काही काम लागत गेलं, त्यामुळे ते काढायचं राहून गेलं. नाही तर रात्रीच्या वेळेला काढून ठेवलं की दुसऱ्या दिवशी सकाळी बरं पडतं. आता हा वेळ होताच, आता झालं पण, नाही तर मग भाजी आमटी करायला घेतली असती. आपण काम करायला घेतलं की मग थंडी वाजत नाही, आणि असंच बसलं ना आवरलं काम की थंडी वाजायला चालू होते. जे काय भरायचं ते सगळं भरून झालं, डबे जिथल्या तिथे ठेवले, बरण्या पण जिथल्या तिथे ठेवले आणि हात धुवून घेतले.
तेच हात पुसत होते. तर प्रणवची आंघोळ वगैरे झाली. आता म्हटलं चहा आपण दोघं पण घेऊया. त्याला पोहेही लागलेच गरम करून म्हटलं द्यावे. आणि चहा तो पण कोमटच घेतो माझ्यासारखं. तर चहा म्हटलं थंड होईपर्यंत, म्हणजे कोमट होईपर्यंत पोहे ते गरम करून देते आणि भाजीची पण तयारी. तर ते कांदे वांगी ते सगळं काढून घेतलं. आता काढून ठेवलं कसं चहा पीपर्यंत ना ते सगळं म्हणजे चहा तोपर्यंत कोमट होईल सगळं काढून आणि लगेच तिथंच बसून मग कट वगैरे करता येईल कांदा वगैरे. आणि हे पिशव्या ज्या असतात आपण ठेवतो, बायकांचं एक हे असतं की पिशव्या भरपूर लागतात लहान मोठ्या, आणि त्यामुळं अशा गोळा करून ठेवत असतो आपण. तरी आता ह्याला मी कमी केलेत, नाहीतर हात आपल्या हातून आता कमी होतच नाही.
मध्यंतरी ना दसऱ्याची जेव्हा क्लिनिंग केली ना तेव्हा बऱ्याचशा पिशव्या जसं एक टिक्कं भरले एवढ्या पिशव्या ना टाकून दिल्या आणि मला टाकायलाच होईना, ही असू दे ती असू दे, म्हणजे लहान असू दे, ही लागेल ती लागेल असं करून ठेवत होते. मग शेवटी हर्षदाला म्हटलं तूच काढ, कारण माझ्या हातनं काय ते निघतच नव्हत्या.
प्रणव गेला आता चहा आणि पोहे खायला, तो नाश्ता आणि चहा घेईल आणि तोपर्यंत मी हे चिरून घेते सगळं, लसूण वगैरे सोलून घ्यायचा, कांदा चिरून घ्यायचा, ते सगळं करून घेते. कुकर झाला मगाशीच, तो बंद करून ठेवला आणि त्याचा चहा नाश्ता झाला तोपर्यंत आला तो. आणि आता पूजा करून घेईल. देवपूजेचं काम त्याच्याकडे, म्हणजे काम म्हटल्यापेक्षा देवपूजेची सवय त्याला एक लावलेली आहे. नेहमी तोच करतो असं काय नाही, एखाद्या वेळेला सुट्टी असली तर हर्षदा पण करून घेते. घरातलं बाकीचं काय काम करणार तर ते, किंवा आणणं वगैरे बाहेरचं आणणं, मी आणि एक दोन वेळा शेअर केलं की बाहेरचं आणणं वगैरे असं तो करतो. लसूण सोलून घेतला, कांदा वगैरे चिरून घेतला, वांगी पण कट करून घेतली. तर लागलेच आमटी भाजी करून घेणार आहे. आता आमटी डाळीची आहे, कारण वांग्याची भाजी असली ना की बहुतेक वेळेला अगदी भाकरी जरा अशी खातात मुलं, मग डाळीची आमटी आणि भात असलं की जरासं आवडीने खातात. मग संध्याकाळी चपाती किंवा दुसरी एखादी भाजी असं केलं मग संध्याकाळी पोटभर जेवतात. पण आता भाकरी खाताना जराशी अर्धी तीन चतकोर असंच खातात. तर डाळीच्या आमटीला फोडणी देऊन ठेवली आणि लगेच भाजी करायला घेतली. आता वांग्याची भाजी ना अशी भाजी बऱ्याच दिवसांनी करते मी, कारण वरणे वांगी वगैरे असं सगळं चाललेलं होतं. आणि सा अगदी सिंपल पद्धतीनं फक्त चटणी मीठ घालून अशी भाजी, बाकी कोणताही मसाला नाही. जरासं खोबरं नंतर होत आल्यावर ना जरासं खोबरं, बाकी काहीही मसाला त्यात नाही. आणि भर थोडं जरासं तेल जास्त आणि थोडी तिखटही जास्त घालायची, अगदी चरचरीत म्हणतात तसं कोल्हापुरी भाषेत चरचरीत असं वांगं. तर अशी बघा कलर बघितला लक्षात येत असेल, अशी मस्तपैकी चरचरीत अशी वांग्याची भाजी फोडून टाकली. आणि तिकडे आमटी पण उकळत ठेवली आहे. तर भाजी त्या गॅसवर ठेवते आणि लगेच काय करणार आहे मी, भाकरी करून घेणार आहे. भाकरी करताना मी काय करते बघा, पीठ ना बसून खुर्चीवर तिथे बसून मळते, अगदी थोडंसं असं आपण पाणी लावून हे करायचं आणि मग नंतर जरासं जोर लावून मग म्हणजे ओट्याच्या तिथे उभं राहून जरासं जोर लावून मग मळलं तरी चालतं, कारण एकसारखं आपण उभं असतो आणि भाकरीला वेळ लागत नाही, चपात्यांना जरा वेळ लागतो, कारण पीठ मळून ठेवायचं काय चपातीवरही जरा जास्त लागते असं होतं ना. सध्या तरी रोज भाकरीच सकाळची असं ठरवलेलं आहे आणि संध्याकाळी मुलांसाठी मग चपाती. पण मग भाकरी कशी सवयी होते त्यांना, आणि भाकरी खरं म्हणजे पौष्टिक, तशी शरीराला आपल्या चांगली भाकरी, चपातीपेक्षा ना कधी भाकरी पौष्टिक. तर मशीन पण एका बाजूला लावून झालेलं आहे, पण ते ना दाखवलंही नाही आणि कपडेही वाळताना तीही क्लिप हे झालेली नाही आहे. तर एका बाजूला आता मशीन पण चालू आहे, कारण मग प्रणवची आंघोळ व्हायची होती ना, त्यामुळे तिचे त्याचे कपडे पण भिजत घालायचे होते.
त्याचे कपडे भिजत घातले आणि त्यानंतर लक्षात आलं मी जेवणाला लागलं असं होतं. जेवणाला लागलं की आपण मग एखाद्या ठिकाणचं त्याच ठिकाणचं करत राहतो असं होतं. त्यामुळे तिथे हे शूट करायचं राहून गेलं. आता भाकरी केलं की झालं, सगळं जेवण झालं. कारण डाळीची आमटी असली की कसं होतं, ती शिजवायची, पण चिरायचं वगैरे असेल ना तर थोडासा वेळ लागतो. आणि ॲक्च्युली बाकीच्या कामांना वेळ लागतो, इकडे तिकडे पसारा जो असतो ना त्यालाच वेळ लागतो. जेवण करायला वेळ लागतो, भाजी आमटी भात चपाती जे काय असेल त्याला काय वेळ लागत नाही, पण जे काय पसारा असतो ना इकडे तिकडे त्यालाच वेळ लागतो. किंवा कपडे भांडी इकडे तिकडे काहीतरी असतं, किंवा चिरणं वगैरे त्याला वेळ लागतो. फोडणी टाकायला किंवा भाकरी वगैरे चपाती तयार करायला वेळ लागत नाही. इथं सगळं जेवण तयार झालं आहे. सगळं जेवण म्हणण्यापेक्षा सगळं कामच झालेलं आहे आता.
बारा वाजले, सगळं घरातलं आवरलेलं आहे, पूजा वगैरे, फरशी कचरा शेअर केले आहे तुझ्याशी. आणि इथे कालची मालिका बघायची राहिली आहे त्यामुळे बघतोय. हर्षदा आत्ताच आली आहे. थंडी आहे तरी पण चालत आलं की कसं सकाळी जाताना गाडीवर जाते, पण येताना चालत येते, त्यामुळे घाम आलाय, बसली, हातपाय धुवायचे, आत्ताच आली. वाजले बारा. असं <laughs> आलं की असं चित्र, मुलं आली की असं चित्र सगळं व्यवस्थित ठेवलेलं असतं जिथल्या तिथे. मग ते मुलं आलेत की सगळं बदलून जातं. आता चला चला ते केली नव्हती पडल्यावर रांगोळी.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.